नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाच्या गोष्ट मालिकेमध्ये या वीकमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याचा थोडक्यात आपण रिव्ह्यू घेणार आहोत. सध्या अजूनही या मालिकेत अभिषेक आणि कोमलच्या लग्नाचा चॅप्टर सुरू आहे आणि ही मुक्ता हे लग्न मोडण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु प्रत्येक वेळेस या ठिकाणी अपयशच येत असतं. परंतु आता यावेळेस या मुक्ताने वेगवेगळे प्लॅन केले आहेत आणि तिला जेव्हापासून समजतं की या सगळ्या गोष्टीमध्ये ही सावनी पण सामील आहे, सावनी अभिषेकची मदत करते, तेव्हा तिला धक्का बसतो आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी ती सागरला सांगते की या अशा अशा गोष्टी आहे, घरातले एक व्यक्ती या सावनीची मदत करते आणि त्यालाही खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर तो लग्न मोडायला लगेच निघतो सुद्धा, परंतु बोलतो नाही, आता जाऊन फायदा नाही, आपण कोणावरच आपल्याला कोण विश्वास ठेवणार, त्याच्यामुळे आपल्याला पुरावे लागतील. यासाठी पुरावे कशाला पाहिजे, तुमचं मत आहे ना? हो, तरी पण उद्या कोणाला धक्का बसला ती जीवाचं बरं वाईट करेल, त्यावेळेस आपण सगळे एकत्र आहोत, त्यासाठी आपल्याला पुरावे शोधणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार मग सागरही या ठिकाणी आपल्याला मुक्ताची साथ देताना दिसतोय. लकी मिहीर तर सोबत असतातच आणि इथे हळदसुद्धा या ठिकाणी आपल्याला कोमल आणि अभिषेकची होताना दिसते आणि त्यासाठी ही स्वाती तिकडे जाणार होती, परंतु ही सावनी बोलते की तिथे कोणालाही बोलू नको, तू स्वतः घरी ये, कारण तिथे समजा चुकून मुक्ता वगैरे सगळे आले आणि तुझी काही पर्सनल गोष्टी लग्नाच्या अनुबद्दल काही भेटल्या तर ती हजार प्रश्न विचारेल, नाही तो मोठा राडा होईल, तुझ्या फ्लॅटवर बोलू नको, त्यामुळे तूच ये. तसं मग हा स्वातीला फोन करून सांगतो की मीच इकडे येतो म्हणून, त्यानुसार हा हळदीला इथे येताना दिसतो आणि इकडे मग सगळेजण इथे ओवाळताना दिसतात आणि या मुक्ताचा दुसरा प्लॅन असतो पण तो होत नाही, त्यामुळे खाली ही काही कामानिमित्त मुक्ता जाते तेव्हा तिला तिथे अनुजा भेटते आणि अनुजा जशी मुक्ताला बघते तशी ती पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण मुक्ता अडवते, बोलते तू इथे कशी काय, तेव्हा ती कारणं देते, बरं झालं तू इथे आली, अभिषेकची अजून हळद झाली नाही, चल तू, आणि तिला जबरदस्ती हळदीला नेताना दिसत आहे. आणि ते घरातले आधी या अनुला पाहून खूप टेन्शनमध्ये येतात, आता काही अजून मॅटर करते काय काय मुक्ता असं त्यांना वाटतं. परंतु त्यानंतर तिथे मुक्ता समजून सांगते की इथे मी खाली होते, खाली गेले होते ना तेव्हा ही अनुजा आली होती, हळदीला आली होती बहुतेक, म्हणून मी तिला वर घेऊन आले, तेव्हा तू कशाला हिला आणले असं सागरही बोलतो. ते कशाला आणलं म्हणजे इथे या अभिषेकचे हळद आहे, अभिषेकच्या घरच्यांच्या वतीने आईवडिलांचा विरोध आहे, तर तिची जवळची व्यक्ती ही मैत्रीण आहे, तर म्हणून मी तिला इथे हळदीला आणलं आहे, ती हळद लावेल ना, तिच्या वतीने कोणतरी पाहिजे ना, आणि चूक काय केली का मम्मी असं ती इंद्राला पण बोलते, नाही नाही तू बरोबर केलं. आणि सागर मात्र भडकतो, मागच्या वेळेस ही जेव्हा इथे आली होती तेव्हा किती राडे किती तमाशे झाले याची कल्पना तुम्हाला आहे ना, मग कशाला आणलं? तेव्हा बोलते मागे गैरसमज झाले होते पण आता गैरसमज सगळे दूर झालेत म्हणून मी आणलं, आपण हळदीचा फंक्शन एन्जॉय करू ना. या मुक्ताला असं वाटतं की हे सगळं ही अनुजा पाहू शकत नाही. समोर नवरा दुसऱ्या मुलाला हळद लावतोय, इथं राडे करल आणि सगळ्यांना छातीठोकपणे सांगेल की मी याची बायको आहे, हा माझा नवरा आहे. परंतु ही तशी काहीच करत नाही, सगळं हळद होते पण ही शांत बसते. हिला सगळ्या गोष्टी सहन होत नाही, बघवत सुद्धा नाही, पण नाईलाजाने ती शांत या ठिकाणी आपल्याला बसताना दिसत आहे. आणि हळदीचं खूप सारा फंक्शन या ठिकाणी संपताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. सगळे आनंदात इथे असतात, फक्त ज्यांना या अभिषेकची असलियत माहिती आहे ते सोडून. आणि मग इकडे खाली गेल्या तर ही सावनी या अनुजाला खूप भडकते, हिने जबरदस्ती तुला आणलं का साखरपुड्याला? तेव्हा ती बोलते नाही, मुक्तावहिनी ज्या काही बोलते ते पूर्णपणे बरोबर आहे, काहीही चुकीचं बोलत नाही आहे. मी इथे खाली आले होते ना, त्यांनीच मला वर घेऊन आले हळदीला, ते काही चुकीचं बोलत नाही आहे. तेव्हा मग या ठिकाणी मुक्ताला इथे टेन्शन येत नाही, कारण सावनीचा विश्वास बसलेला असतो की ही मुक्ता खरंच विश्वास ठेवते की पुरावे नाही म्हणून शांत बसली, तलवार मॅन केली की काही त्याच्या आडून गेम खेळते, याचा विचार ही सावनी या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. आणि आता हळद या कोमलची झाल्याने सागर खूप अस्वस्थ होतो. आता हळद झाली, उद्या लग्नही होईल, मी माझ्या बहिणीचं आयुष्य वाचू शकत नाही आहे, मी काहीच करू शकत नाही, खूपच तो टेन्शनमध्ये असतो. तेव्हा ही मुक्ता समजून सांगते, तुम्ही काळजी करू नका, या आपल्या कोमलचं लग्न होणार नाही, मी होऊसुद्धा देणार नाही आणि इथे घरातसुद्धा कोमल जाणार म्हणून इमोशनल वातावरण तयार झालेलं असतं. पण मुक्ता इथे विचार करते की मी काही झालं तरी या कोमलचं लग्न या अभिषेकशी होऊ देणार नाही, मग कितीही काही करायला लागलं तरी चालेल. आणि इथे मग आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हा लकी अनुजाला किडनॅप करतो, मुक्तालाही सांगतो आणि तिला किडनॅप करून ठेवतो. सुरुवातीला ही अनुजा बोलते की काही झालं तरी मी तुमचे मदत करणार नाही, मी अभिषेकचं सत्य सगळ्यांना सांगणार नाही. त्यानंतर ही मुक्ता व्हिडिओ कॉल करते, व्हिडिओ रेकॉर्ड करून या अभिषेकला पाठवते आणि बोलते की तू जर कोमलच्या लग्नाला नकार दिला नाही तर तुझ्या बायकोला आम्ही सोडणार नाही आणि धमकीच देते. तेव्हा हा अभिषेक जेव्हा बोलतो की तुम्ही जे काही करायचं नाही ते करा, पण मी काय लग्न थांबवणार नाही, या कोमलशीच लग्न करणार, तुम्हाला अनुजाचं काय करायचं ते करा. आणि या सगळ्या गोष्टी नाही ते अनुजा ऐकत असते आणि ती या ठिकाणी खूप भडकते. तिला सगळी सत्य परिस्थिती समजते की खरंच अभिषेक खूप नालायक आहे आणि मुक्ताला thank you बोलते, तुमच्यामुळे सगळा खरा प्रकार आहे ना तो मला माहीत सम माहीत झाला, मी आता या अभिषेकचं सगळं सत्य सांगायला तयार आहे असं ती इथे बोलते तर आहे. पण इथे आता या मालिकेचा नवीन प्रोमोसुद्धा या ठिकाणी आपल्याला आऊट झालेला आहे आणि हा प्रोमो एकदम भयानक दाखवण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये या मुक्ताचा जीव धोक्यात आहे. सावनीला सगळ्या गोष्टी समजतात.
की अनुजासोबत ते या ठिकाणी येत आहे. ती मग या मुक्ताला एका मोठ्या ड्रममध्ये की टाकीमध्ये बांधून ठेवते आणि हळूहळू पाणी या ठिकाणी सोडते आणि त्यानंतर आता हिला कोण वाचवू शकतं, आता ही मरणार असं या ठिकाणी सावनी या ठिकाणी बोलताना दिसते. परंतु मागे तुम्हाला माहिती असेल की या सागरने स्मार्टवॉच दिलेली असते या मुक्ताला. त्यानंतर या सागरला खूप मोठा धक्का बसतो, कारण दोघांनी एकच स्मार्टवॉच घातलेलं असतं आणि सागरच्या स्मार्टवॉचमध्ये सिग्नल येतो की या मुक्ताच्या स्मार्टवॉचवरील जे तिची हार्टबीट आहे ते पूर्णपणे वाढत चालले आहे. म्हणजे मुक्ताचे हार्टबीट वाढत चालले कारण ते पाण्यात असते आणि पाणी हळूहळू भरत असतं आणि मुक्ता प्रचंड घाबरत असते. देवा मला वाचव, सागर लवकर या वाचव असं या ठिकाणी बोलताना दिसत आहे. सागरही खूप येतं, खूप टेन्शनमध्ये येते, मुक्ताचा जीव धोक्यात तर नाही ना असं त्याला वाटू लागतं. त्यामुळे आता पाहू सागर वेळेत येऊन मुक्ताला वाचवतो की नाही ते. अशाच मालिकेच्या नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.